जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? D N A news Nashik, शोध सत्याचा.
समाजातील गरीब, होतकरू, आर्थिकदृष्ट्या दुर्बल व अनाथ विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी हातभार लाभावा म्हणून नाशिकच्या बिंदू फाउंडेशन आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं नववी आणि दहावीच्या विद्यार्थ्यांना मोफत पुस्तकांचं वाटप करण्यात आलंय. बिंदू फाउंडेशनच्या अध्यक्षा कविता आव्हाड आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट सुरेश आव्हाड यांच्या वतीनं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी नववीच्या बावन्न तर दहावीच्या एकोणतीस विद्यार्थ्यांना पुस्तकांच्या सेट्सचं वाटप करण्यात आलं. वार्षिक कॅलेंडरवर खर्च करण्याऐवजी पुस्तकांअभावी विद्यार्थ्यांचं शिक्षण मागे पडू नये या उदात्त हेतूनं हा उपक्रम हाती घेण्यात आला असल्याचं यावेळी मान्यवरांकडून सांगण्यात आलंय. तसेच या उपक्रमाबाबत अधिक माहिती देण्यात आली आहे.
खऱ्या अर्थाने आपण जर बघितलं असेल सर, तर सुरुवातीला मी दहा ते अकरा विद्यार्थी दत्तक घेऊन तिथून पूर्ण सुरुवात केली, ती म्हणजे साहेबांच्या शाळेतूनच. अनेक वेळेस शाळेमध्ये काही मुलं यायचे की ज्यांना नववी दहावी नंतर त्यांना पुस्तकं मिळत नसायची, पुस्तकाअभावी त्यांना शिक्षणापासून दूर जावं लागायचं. त्यातले आम्हीच काही जण होतो की जे आम्हाला पुस्तकं नाही मिळाल्यामुळे नववी दहावीला कमी टक्के पडले किंवा अपेक्षा नसताना देखील ज्यांना बोर्डात येण्याची अपेक्षा होती ते देखील विद्यार्थी केवळ पुस्तकं नसल्यामुळे बाजूला सारले गेले. असे शिक्षणातून मुख्य प्रवाहातून कुठे बाजूला होऊ नये हा उदात्त हेतू ठेवून आम्ही काही विद्यार्थ्यांना सुरुवातीला दत्तक घेऊन असे दहा ते अकरा विद्यार्थ्यांना नववी आणि दहावीच्या विद्यार्थ्यांना पुस्तक देण्याचा कार्यक्रम सुरू केला. मात्र दोन हजार वीस एकवीसमध्ये आपण बघितलं की अतिशय घटाने अशी एक परिस्थिती आली की जी विषाणूसारखी परिस्थिती आली आणि ज्यामुळे आज आपल्या सर्वांना त्रास झाला कोविडसारख्या संसर्गाचा, ज्यामुळे दोन वर्ष संपूर्ण शिक्षण व्यवस्था कोलमडीस आली. ज्यानंतर अनेकांचे पाल्य दुरावले, अनेकांचे पाल्य पाल्यांचे पालक जे होते, कोणाचे आई असतील, कोणाचे वडील असतील, कोणाचे मामा असतील, असे काही त्या कोरोना काळामध्ये हे झाले आणि त्यांना म्हणजे आपल्यातून जावं लागलं. अशा काही मुलांचे शिक्षण सुटण्याची वेळ आली. त्यावेळेस काही पालकांनी आमच्याशी संपर्क साधला. आम्ही व्हॉट्सॲप माध्यमातून किंवा अशा माध्यमातून आवाहन केलं होतं की कुठल्याही प्रकारची शैक्षणिक कोणाला मदत लागत असेल तर हक्काने आमच्यापर्यंत या.
त्यामुळे गेल्या अनेक वर्षांपासून माझा जो सतत सातत्याने उपक्रम सुरू होता तो म्हणजे कॅलेंडर छापण्याचा. परंतु कोरोनानंतर अशी परिस्थिती आली की अनेक विद्यार्थ्यांना पुस्तकं वाचून दुरावण्याची किंवा शाळेपासून लांब जाण्याची परिस्थिती तयार झाली. माझ्या काही मित्रांशी मी चर्चा केली, त्यांना सांगितलं की यार आपण वर्षभर ठीक आहे आपलं कॅलेंडर लोकांसमोर ठेवतो, लोकं बघतात, परंतु त्याचा खरंच मुलांना किंवा लोकांना किती उपयोग होतो. एक पंधरा रुपयाचं कॅलेंडर कोणी मार्केटमध्ये जाऊन विकत घेऊ शकतं, पण जर आज आपण तीन लाख रुपये जर कॅलेंडरला खर्च करायचा, त्याच्याऐवजी जर पुस्तकांना आपण खर्च केला आणि गरीब गरजू विद्यार्थ्यांना जर ते पुस्तकं पोहोचवले तर नक्कीच येणारा काळ हा भाग्याचा ठरेल. त्यासाठी मागच्या वर्षी आम्ही अनेक ठिकाणी होर्डिंगच्या माध्यमातून लोकांपर्यंत आवाहन केलं आणि मागच्या वेळेस सुमारे एकशे एक विद्यार्थ्यांना आपण नववी आणि दहावीच्या विद्यार्थ्यांना पुस्तकं मोफत दिली. ज्याचं फलित आपण जर बघितलं असेल तर एक गरीब घरातली विद्यार्थी विद्यार्थिनी भास्कर भास आपण जिचा सत्कार केला बारसकर का जिने आज ऐंशी टक्के गुण मिळवून ती उत्तीर्ण झाली, असे अनेक विद्यार्थी. आणि आपला उदात्त हेतू एकच आहे की यातून एक जरी विद्यार्थी शिकला, जो घडला, एखादा I S झाला, I P S झाला, अधिकारी झाला, साधा आर्मीत गेला, पोलीस जरी झाला, तो जरी सफल झाला तरी आपला कार्यक्रम सफल झाला असं मी समजतो. मागच्या वेळेस होर्डिंग लावल्यानंतर काही अमानुष लोकांनी फाडले, कारण का का त्यांनी स्वतः आजपर्यंत ह्या भागामध्ये पाठीवरची पेन्सिल देखील कोणाला वाटप केली नाही. परंतु आपला जो कार्यक्रम होता हा कार्यक्रम लोकांपर्यंत पोहोचू नये म्हणून आपले होर्डिंग्स फाडले, परंतु जेवढी ते होर्डिंग लावून चर्चा नाही झाली त्याच्यापेक्षा जास्त चर्चा ते होर्डिंग पाडल्याने झाली. का की लोकांनी सांगितलं एक चांगला कार्यक्रम ॲडव्होकेट सुरेश आव्हाड करतायत, गरजू विद्यार्थ्यांना पुस्तकं पाठवतायत आणि तुम्ही तिथं त्यांचा खोडा घालतायत, ते हे चुकीचं आहे. ह्या कारणामुळे उलट त्या
आणि होत आहे. त्याच्यामध्ये सुरेशजी आव्हाड यांचं जे स्थान आहे ते अग्रगण्य अशा तऱ्हेचं. स्वतः कायदे पंडित आहेत, समता परिषदेचे मुख्य पदाधिकारी आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी आहेत आणि धडपड त्यांची चाललेली आहे. प्रत्येक सामाजिक कार्यामध्ये त्यांचा पुढाकार आहे आणि समाजकार्याची सुरुवात घरापासून केली पाहिजे. तर त्यांनी हे <laughs> कविता ताईंना बरोबर घेतलं आणि त्यांच्या खांद्याला खांदा लावून त्या काम करतायत. नाही तर काय लोक काय म्हणतात, महिलांना पुढे जा, परंतु त्यांचं किचन सुटत नाही, स्वयंपाक सुटत नाही. म्हणजे घरगुती कामामध्ये त्यांच्याकडे किती जरी गुण असले तरी त्या प्रकर्षाने उदयाला येऊ शकत नाही. परंतु त्यांनी स्वतः की एक स्त्री जर समर्थ असली तर ती पुरुषाच्या पाठीमागे उभी राहते, तिची शक्ती फार मोठी असते. त्याप्रमाणे त्या खांद्याला खांदा लावून काम करतात. मुलांनो, की तुम्ही या ठिकाणी आलात, आज फादर डे आहे. तुमचे आई वडील तुमच्यासाठी खूप कष्ट करतात. अनेकांचे आई वडील कुठे कामाला आहेत, कोणी हमाली करतो, काही आईला कुठेतरी काम करावं लागतं. म्हणजे दुर्बल घटकातली मुलं जास्त प्रमाणामध्ये आहेत. आणि म्हणून तुम्ही मनामध्ये अशी अपेक्षा ठेवली पाहिजे, या कष्टाचं चीज झालं पाहिजे. आई वडिलांच्या ज्या इच्छा आहेत त्या पूर्ण करण्याचा तुम्ही निर्धार केला पाहिजे. मग ते आव्हाड साहेबांनी सांगितलं ते तुम्हाला तसं. तर म्हणून मुलांनी अतिशय कष्ट करण्याची तयारी ठेवली पाहिजे. नाही ज्ञानेन सदृशम पवित्रम या विद्यते. पृथ्वी पृथ्वी तलावर ज्ञाना इतकं पवित्र आणि महान काहीच नाही. म्हणून ज्ञान मिळवलं पाहिजे. काही का अडचण असे ना, आपण त्याप्रमाणे कष्ट केले पाहिजे. तुम्हाला माहिती आहे, काही मुलांना मार्क कमी पडले असतील, एखादा नापास झाला असेल, घाबरायचं कारण नाही.
दरम्यान या कार्यक्रमाला ॲडव्होकेट सुरेश आव्हाड, कविता आव्हाड, गंपा माने, हाजी शेख, दीपक शेवाळे, मनोहर खेडकर, देवराम बोडके, शांताराम ताजनपुरे, संतोष आव्हाड, दत्तात्रय धात्रक, संजय चौधरी कोरडे यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस व बिंदू फाउंडेशनचे पदाधिकारी, कार्यकर्ते, विद्यार्थी, पालक आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, D N A Nashik news, Nashik.